हॅलो फ्रेंड्स, Laxmi blouse डिझाईन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप सिंपल ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मी इथं उंची घेतली आहे साडेतेरा आहे, तर साडेचौदा घेतली आहे. घडी दहा इंचाची आहे, सहा इंचाचा मोंढा आहे, साडेपाच इंचाचं शोल्डर आहे, अडीच इंचाचा गळा आहे, साडेनऊ इंच गळा उंची आहे, अडीच इंच रुंदी आहे. तर मी इथं अडीच इंचावरती मार्किंग करून घेतली आहे. आपल्याला एक चौकोन करायचा आहे. चौकोन करून एक इंचवरती मार्किंग करून घ्यायची आहे. आपल्याला अर्धा इंच बाहेर असा गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. कट करून घ्यायचा आहे. मी इथे कट करून घेत आहे गळा. आता आपल्याला मेन ब्लाऊज पीस सरळ ठेवायचा आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे. आता मी इथं अडीच अडीच इंचावरती चौकोन कपडा कट करून घेतला आहे. एक थर्मोकॉलचा गोळा त्याच्यामध्ये ठेवायचा आहे आणि गोल असा दोऱ्याने गुंडाळून घ्यायचा आहे व्यवस्थित. मी इथे थर्मोकॉलचे गोळे तयार करून घेत आहे. खूप सोपे आहे बनवायला. व्यवस्थित असा दोरा गुंडाळून घ्यायचा आहे. कट करून घ्यायचा आहे. मी इथं बनवून घेतले आहे सर्व गोळे. आता आपल्याला अस्तरला थोडं थोडं अंतर सोडून जॉईन करून घ्यायचं आहे. पूर्ण गळ्याला जॉईन करून घ्यायचं आहे अस्तरच्या. खूप छान दिसते ही साधी सिंपल ब्लाऊज डिझाईन. व्यवस्थित असं गळ्याला पूर्ण लावून घ्यायचं आहे. मी इथं पूर्ण गळ्याला लावून घेत आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे, मेन ब्लाऊज पीसचा कपडा सरळ ठेवायचा आहे आणि अस्तर त्याच्यावरती ठेवायचा आहे. आपण डिझाईन बनवली आहे ती गळ्याला व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची आहे. व्यवस्थित आहे तसा गळा शिलाई करून घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गळा कट करायचा आहे. व्यवस्थित असा गळा कट करून घ्या. जिथे कोणे आहे ना तिथे कट द्यायचे आहे आपल्याला. जिथे कोणे आहे तिथे व्यवस्थित असे कट द्यायचे आहे. आता मी कमरेच्या साईडने शिलाई करून सरळ करून घेत आहे. व्यवस्थित असं सरळ करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असे फिनिशिंगमध्ये आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. दापटीप द्यायची आहे गळ्याला. व्यवस्थित अशी फिनिशिंगमध्ये दापटीप देऊन घ्यायची आहे गळ्याला. खूप छान दिसतो हा गळा. आता मोंड्याच्या साईडला सगळीकडे आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. अस्तर आणि मेन ब्लाऊज पीसला कमरेच्या साईडला शिलाई करून घ्यायची आहे.
आता आपल्याला गळ्याला लेस लावायची आहे. मी इथे लेस घेतली आहे. व्यवस्थित अशी लेस लावून घ्यायची गळ्याला. डबल शिलाई करून घ्यायची आहे लेसला. पूर्ण गळ्याला लेस लावून डबल शिलाई करून घ्यायची आहे. मी इथे रेडीमेड दोरी लावली आहे. सिंपल लटकन बनवले आहे. साधी आणि सोपी खूप छान दिसते ही ब्लाउज डिजाईन. डबल शिलाई करून घ्यायची आहे पूर्ण गळ्याला. मी इथे पूर्ण गळ्याला शिलाई करून घेतली आहे. तुम्हाला ही ब्लाउज डिजाईन आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.